नमस्कार मित्रांनो, आज आपण जिथे आलो आहोत ती जागा म्हणजे जिथून एकेकाळी फक्त पुणे नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं राज्य चालायचं, ती जागा म्हणजे शनिवार वाडा. इथे पेशव्यांचं वैभव, त्यांचा दरारा आणि त्याचसोबत इतिहासातले एक काळं पान म्हणजेच नारायण पेशव्यांची हत्या सुद्धा याच वाड्यामध्ये झाली होती. असं सांगितलं जातं की त्या हत्येपासून आजपर्यंत या वाड्यातून काका मला वाचवा असा आवाज येतो. पण हे नेमकं कितपत खरं आहे हे आज आपण प्रत्यक्ष पाहणार आणि जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया शनिवार वाड्याचा हा इतिहास आणि त्यामागचं रहस्य. शनिवार वाड्याचं बांधकाम इसवी सन सतराशे तीस साली सुरू झालं आणि इसवी सन सतराशे बत्तीसमध्ये पूर्ण झालं. म्हणजेच फक्त दोन वर्षात हा भव्य वाडा उभा राहिला. हा वाडा छत्रपती शाहू महाराजांनी बनवलेले पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचा मुलगा पहिला बाजीराव यांनी बांधला. त्यांना पुण्यामध्ये स्वतः स्थायिक व्हायचं होतं, म्हणूनच त्यांनी स्वतःसाठी आणि पेशव्यांच्या दरबारासाठी हा वाडा बांधण्याचं ठरवलं. त्या काळी शनिवार वाड्याच्या बांधकामाचा खर्च सुमारे सोळा हजार एकशे दहा रुपये इतका आला होता, जे त्या काळामध्ये खूप फार मोठी रक्कम होती. या पैशांमध्ये सगळी कामं म्हणजेच दगड, लाकूड, शिसं, लोखंड आणि कलाकारांचं मानधन सर्व काही आलं होतं. शनिवार वाड्याचं बांधकाम मुख्यतः तीन भागांमध्ये झालं होतं. खालचा पाया दगडी, मधला भाग विटांचा आणि वरचा भाग सागवानी लाकडाने सजलेला होता. शनिवार वाडा साधारण सहाशे पंचवीस फूट लांब आणि पाचशे दहा फूट रुंद परिसरात पसरलेला आहे. त्याभोवती जवळपास पंधरा फूट उंच तटबंदी आणि नऊ ठिकाणी बुरुज आहेत. शनिवार वाड्याचा सर्वात मोठा आणि भव्य दरवाजा म्हणजे दिल्ली दरवाजा. हा दरवाजा वाड्याच्या उत्तर दिशेला आहे आणि मुख्य प्रवेशद्वार म्हणून वापरला जायचा. याच दरवाजाचं नाव दिल्ली दरवाजा असं का पडलं? कारण त्या काळात पेशव्यांचं स्वप्न होतं की दिल्लीपर्यंत मराठ्यांचा झेंडा फडकवायचा आणि म्हणूनच हा दरवाजा दिल्लीच्या दिशेने तोंड करून उभा केला आहे आणि त्याच कारणामुळे या दरवाजाला दिल्ली दरवाजा असं म्हटलं जातं.
या दरवाजामधीलच एका देवडीमध्ये आपल्याला त्या काळातील एक जुनी तोफ पाहायला भेटते. मुख्य दरवाजाच्या आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला एक छोटासा दरवाजा पाहायला मिळतो. याच दरवाजामधून वर जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहेत आणि त्याच पायऱ्यांद्वारे आपण नगारखान्यामध्ये प्रवेश करू शकतो. उजवीकडचा मार्ग हा तटबंदीवर जातो, तर डावीकडचा मार्ग हा नगारखान्यामध्ये जातो. तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसत आहे तीच आहे नगारखान्याची मुख्य जागा. याच ठिकाणावरून नगारे, ताशे, झांज, शंख, तुरे अशी अनेक वाद्ये वाजवली जायची. नगारखान्याचं संपूर्ण बांधकाम हे लाकडापासून तयार केलेलं आहे आणि आवाज दूरवर जावा यासाठी बाजू उघड्या आहेत. जेव्हा पेशवे दरबारात बसायचे किंवा एखादा सरदार यायचा तेव्हा याच ठिकाणावरून नगारे आणि ताशे वाजवले जायचे. नगारखान्यातून खाली बघितलं की आपल्याला दिल्ली दरवाजा आणि वाड्याचा मुख्य चौक एकदम स्पष्टपणे दिसतो. याच ठिकाणावरून वाड्यामध्ये प्रवेश करणाऱ्यांवर नजर ठेवली जायची. नगारखान्याच्या बाजूला आपल्याला दोन मोठे बुरुज दिसतात. हे बुरुज शनिवार वाड्याच्या मुख्य संरक्षण भिंतीचा भाग आहेत. हे दोन्ही बुरुज काळ्या दगडांनी बांधलेले असून अतिशय मजबूत आणि आकर्षक दिसतात. या बुरुजांची उंची साधारण चाळीस फूट इतकी आहे. ही आहे शनिवार वाड्याची तटबंदी. तटबंदी ही पेशवेकालीन वास्तुकलेचं एक भव्य उदाहरण आहे. ही तटबंदी पहिल्या बाजीरावांनी छत्रपती शाहू महाराजांच्या परवानगीने बांधलेली आहे. तटबंदीचं बांधकाम दहा जानेवारी सतराशे तीस रोजी सुरू झालं आणि काही वर्षातच पूर्ण झालं. तटबंदी बांधण्यामागचं मुख्य कारण म्हणजे वाड्याचं आणि पेशवे कुटुंबाचं संरक्षण. ही तटबंदी काळ्या दगडाची, चुन्याची आणि गिलाव्याची बनवलेली आहे. या तटबंदीची उंची साधारण वीस ते पंचवीस फूट आणि जाडी नऊ ते बारा फूट इतकी आहे. या तटबंदीवरूनच खाली जाण्यासाठी ठिकठिकाणी पायऱ्या दिलेल्या आहेत आणि त्याच पायऱ्यांचा वापर करून आपण खाली जाऊ शकतो.
ही आहे शनिवार वाड्यातील सर्वात सुंदर महाल म्हणजेच गणेश रंगमहाल. शनिवार वाड्यातील गणेश रंगमहाल हा वाड्यातला एक खास आणि सुंदर महाल होता. हा महाल म्हणजे पेशव्यांच्या दरबारातला सण उत्सव, नाट्यप्रयोग आणि संगीत कार्यक्रमांसाठी वापरला जायचा. या महालाचं नाव गणेश रंगमहाल असं ठेवण्यात आलं कारण येथे गणपतीची मूर्ती होती आणि त्याच्याच समोर रंगमंचावर नाट्य आणि नृत्याचे कार्यक्रम सादर केले जात असत. पेशव्यांच्या काळात याच महालामध्ये गणेशोत्सव अत्यंत उत्साहात साजरा केला जात होता. या महालातील आतमधला भाग अत्यंत देखणा आणि कोरीव लाकडी खांबांनी सजलेला होता. छतावर आणि भिंतीवर आरसे, रंगीत काच आणि सुंदर फुलांची कोरीव नक्षी होती. त्यामुळे रात्री दिव्यांच्या उजेडात तो महाल अक्षरशः चमकायचा. गणेश रंग महालासमोरच ही आहे छोटीशी चिमणबाग. इथे छोटे फवारे, पाण्याचा झुळका आणि चिमण्यांचे किलबिलाट ऐकू यायचे. पेशव्यांच्या घरातील स्त्रिया आणि पाहुण्यांसाठी ही एक शांत जागा होती. शनिवार वाड्यामध्ये एकूण पाच दरवाजे आहेत. दिल्ली दरवाजा, मस्तानी दरवाजा, खिडकी दरवाजा, गणेश दरवाजा आणि नारायण दरवाजा. दिल्ली दरवाजा हा वाड्याचा मुख्य आणि सर्वात मोठा दरवाजा होता. हा उत्तर बाजूला आहे. या दरवाजातून हत्तीवर बसलेला माणूससुद्धा या दरवाजातून सहज आतमध्ये जाऊ शकतो. या दरवाजावर लोखंडी काटे बसवलेले आहेत. मस्तानी दरवाजा हा पहिल्या बाजीरावांनी खास मस्तानीबाईंसाठी बांधला होता. हा दरवाजा बांधण्यामागचं कारण म्हणजे शनिवार वाड्यातले लोक मस्तानीबाईंना स्वीकारत नव्हते, त्यामुळे त्यांना स्वतंत्र ये जा करण्यासाठी हा दरवाजा बांधण्यात आला होता. खिडकी दरवाजा हा लहान आकाराचा दरवाजा होता, त्यामुळे त्याला खिडकी दरवाजा असं नाव पडलं. हा दरवाजा वाड्याच्या पश्चिम बाजूला आहे. गणेश दरवाजा हा वाड्यातील गणेश मंदिराकडे जाण्यासाठी बांधला गेलेला होता. हा दरवाजा वाड्यातील दक्षिण पूर्व दिशेला आहे. आणि सर्वात शेवटचा दरवाजा म्हणजे नारायण दरवाजा. शनिवार वाड्याच्या पूर्व बाजूला असलेला हाच तो नारायण दरवाजा, ज्या ठिकाणी सतराशे त्र्याहत्तर साली अठरा वर्षाच्या नारायणराव पेशव्यांची हत्या झाली होती.
राघोबा दादा म्हणजेच नारायणरावांचे काका यांनी पाठवलेल्या खोट्या आज्ञेमुळे त्यांची हत्या झाली होती. दरबारातील कारभार आणि सत्तेवरचे नियंत्रण यांमुळे नारायणरावांनी राघोबादादांना नजरेतून दूर ठेवले होते. राघोबादादांनी संतापून आपल्या अंगरक्षकांना एक आदेश पाठवला की धरा नारायणरावला. पण आनंदीबाई म्हणजेच राघोबादादांची पत्नी यांनी त्या पत्रातील शब्द बदलून टाकले. त्यांनी धरा नारायणरावला हे शब्द बदलून मारा नारायणरावला असे शब्द केले. हा चुकीचा संदेश मिळाल्यावर सैनिकांनी वाड्यात घुसून हल्ला केला. सैनिकांनी वाड्यात शिरून नारायणरावांचा पाठलाग केला. ते धावत धावत या दरवाजाजवळ आले आणि ओरडले, काका मला वाचवा. पण कोणीच मदतीला आलं नाही आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर या दरवाजाला नारायण दरवाजा असं नाव देण्यात आलं. असं म्हणतात की रात्रीच्या वेळी येथे अजूनही तोच आवाज ऐकू येतो. इतिहासकार मात्र याला अफवा समजतात, पण या दरवाजाजवळ उभं राहिलं की आजही अंगावर काटा येतो. शनिवार वाड्याच्या आतमध्ये पेशव्यांच्या कुटुंबातील अनेक वाडे होते. त्यामध्ये नारायणराव पेशवे, रघुनाथराव पेशवे आणि माधवराव पेशवे यांचे स्वतंत्र महल होते. हे महल राजघराण्याच्या राहणीमानाला साजेसे, भव्य आणि लाकडी नक्षीकामाने सजलेले होते. तटबंदीच्या आतमध्ये सैनिकांना राहण्यासाठी खास निवासस्थानं होती, जिथे वाड्याचे सुरक्षारक्षक आणि पहारेकरी राहायचे. असं सांगितलं जातं की शनिवार वाड्यामध्ये पूर्वी सात मजली इमारत होती. ती पूर्णपणे सागवान आणि टिकाच्या लाकडापासून बनवलेली होती आणि प्रत्येक मजल्यावर नाजूक नक्षीकाम, आरसे आणि कोरीव लाकडी खांब होते. असं सांगितलं जातं की शनिवार वाड्याला सतरा फेब्रुवारी अठराशे अठ्ठावीस रोजी सोमवार या दिवशी आग लागली होती. ही आग वाड्याच्या स्वयंपाकघरातून चुकून लागल्याचं म्हटलं जातं. त्या काळी इमारत पूर्णपणे लाकडाची असल्यामुळे आग झपाट्याने पसरली आणि काही क्षणातच वाड्याच्या सर्व मजल्यांना आग लागली आणि संपूर्ण सात मजली इमारत जळून खाक झाली. ती आग इतकी भयंकर होती की तीन दिवसांपर्यंत धगधगत राहिली. त्यावेळी वाड्यातील अनेक मौल्यवान वस्तू, दस्तऐवज आणि कलाकृती देखील नष्ट झाल्या. या आगीमुळे शनिवार वाड्याचं ते भव्य वैभव आणि सौंदर्य कायमचं हरपलं. आज फक्त त्याचे दगडी अवशेष आपल्याला पाहायला मिळतात.
हे आहे शनिवार वाड्यातील गोदूबाईंचे महाल. गोदूबाई म्हणजे नाना फडणवीसांची पत्नी. त्यांचं नाव इतिहासात गोदूबाई बाईसाहेब असं नमूद केलं गेलं आहे. शनिवार वाड्याच्या तटबंदीच्या आतमध्ये त्यांचा एक स्वतंत्र महल होता, ज्याला लोक गोदूबाईंचा महल असे म्हणत. हा महल इतर राण्यांच्या महालांसारखा सुंदर लाकडी नक्षीकामाने सजलेला आणि वैभवशाली होता. त्यामध्ये गोदूबाईंचा निवास, पूजा करण्यासाठी खास जागा, दासींसाठी खोल्या आणि बगीचेचा बाग होता. हा शनिवार वाड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्यात आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.